नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय जव्हार येथे नगरपालिका विरोधात लोक अदालतीचे आयोजन. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय जव्हार येथे माननीय डॉक्टर श्री हेमंतजी सवरासाहेब खासदार पालघर लोकसभा यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी चार वाजता लोक अदालत घेण्यात आली. सोबत पालघर माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष श्री प्रकाशजी निकम साहेब व अप्पर जिल्हाधिकारी साहेब उपस्थित होते. या लोक अदालतमध्ये नगरपालिकेच्या कारभाराबाबत विविध प्रश्न उपस्थित केले गेले. ही लोक अदालत वरिष्ठ व ज्येष्ठ नागरिक यांनी नगरपालिकेतील भोंगळ कारभाराबाबत दोन एक आठ दोन शून्य दोन चार च्या जव्हार बंदच्या हाक दिल्यानंतर आयोजित केली गेली. जव्हार शहरातील टाउन प्लॅनिंगचा प्रश्न, त्यामुळे नवीन घरांच्या परवानग्या रखडल्या. तसेच खडखड नळ पाणी पुरवठा, ज्यामध्ये योजना अपूर्ण व भ्रष्टाचार जास्त, सार्वजनिक शौचालय तसेच गावातील वाढत चाललेले अतिक्रमण व इतर अनेक प्रश्न वरिष्ठ व ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित करून मुख्याधिकारी यांच्यावर अविश्वास दाखवून ताबडतोब बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. वरिष्ठ नागरिक श्री दादाशेठ तेंडुलकर, श्री प्रशांत ओक, श्री अजय सोनवणे व शेळके साहेब निवृत्त उपजिल्हाधिकारी व इतर मान्यवर सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. श्री श्याम राऊत यांनी पुरावे देऊन व वारंवार सांगून सुद्धा जयसागर धरणाला सुरक्षितता व सुरक्षा रक्षक ठेवलेला नाही. त्यामुळे धरणावर पर्यटक व आजूबाजूतील लोक कपडे धुणे, भांडी धुणे, मासेमारी करणे, दशक्रिया करणे, मद्यपान करणे, पार्टी करणे असे विविध प्रकार केले जातात आणि तेच पाणी जव्हार नगरपालिका जव्हार शहरातील नागरिकांना नळाद्वारे पिण्यासाठी व वापरांसाठी दिले जाते. सदरील पाणी नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक दिसत असून नगरपालिकेचे दुर्लक्ष हे जव्हारकरांसाठी दुर्दैव म्हणावे लागेल, अशा संतप्त प्रतिक्रिया जनतेतून येत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.